बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात एक एक धक्कादायक प्रकार समोर येऊ लागले. शिक्षा भोगणाऱ्या कैद्याकडून जेलरचं वाहन धुतानाचा व्हिडिओ समोर आला. यापूर्वी वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट, अनधिकृत वृक्षतोड या सगळ्यांचेच आरोप झालेत. त्यामुळे बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक Petrus Gaikwad हे वादाच्या भोवऱ्यात सापडले. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी, पाहूया.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सूत्रधार वाल्मिक कराड असलेला जिल्हा कारागृह बीड कोणत्या ना कोणत्या कारणावरून हे जिल्हा कारागृह नेहमी चर्चेत येते. कधी व्ही आय पी ट्रीटमेंट, कधी वृक्षतोड, तर कधी गंभीर गुन्ह्यातील कैद्यांकडनं गाडी धुवून घेतलेला व्हिडिओ समोर आलेला आहे. एकीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार वृक्ष लागवड करा म्हणतात, तर दुसरीकडे अशा प्रकारे शासकीय कार्यालयामधील मोठमोठे जे वृक्ष आहेत ते तोडले जातात. म्हणजे गंभीर प्रकरण म्हणावे लागेल. याला नेमके आशीर्वाद कोणाचा आहे हे देखील समोर आलं पाहिजे आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आता अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. विशेष पाहायला गेलं तर अनेक वेळेस हे जिल्हा कारागृह नेहमी चर्चेत आलेलं आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड या जिल्हा कारागृहामध्ये असल्यामुळे अनेक वेळेस आरोप झाले की वाल्मिक कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट दिली गेली, तर दुसरीकडे वृक्षतोड आता थेट गंभीर गुन्ह्यातील कैद्याकडून आता गाडी धुवून घेतल्याचा प्रकार समोर आलेला आहे. नक्कीच काय कारवाई होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam T व्हीसाठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.